बनशेंद्रा पाणपोई येथे एम.आय.एम पक्षाचे अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी यांचे बनशेंद्रा पाणपोई ग्रामस्थांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. या प्रसंगी फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली, तर सोबत असलेल्या खासदार इम्तियाज जलील यांचे देखील स्वागत करण्यात आले. ओवेसी यांनी स्वतः गाडीतून उतरत पक्षाचे कार्यकर्ते व उपस्थित ग्रामस्थांशी हस्तांदोलन केले. यासोबतच जिल्ह्याच्या विकासासाठी इम्तियाज जलील यांच्या मागे भक्कमपणे उभे राहण्याचे आवाहन त्यांनी केले व कुचखेडा येथील मदरसाला भेट देऊन कन्नड येथील सभेला उपस्थित राहण्यासाठी पुढे मार्गक्रमण झाले. यावेळी एमआयएम पक्षाचे युवा जिल्हाध्यक्ष जावेदभाई खान, अशफाक शेख आदी सह एमआयएम पक्षाचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.